धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
मुख्य जुने नाशिक शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने शिवजयंती उत्साहात साजरी. दर सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील मुख्य जुने नाशिक शिवजन्मोत्सव समिती यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शीतळादेवी चौक, अमरधाम रोड, जुने नाशिक येथे भव्य असा स्टेज उभारून नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या शुभ हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून पूजन करण्यात आले. या प्रसंगी मंडळाच्या वतीने उपस्थित सर्व पोलीस अधिकाऱ्यांचा शाल व गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. प्रसंगी छत्रपती शिवाजी महाराज यांची भव्य शाही पालखी मिरवणूक काढून परिसरात महाराष्ट्राच्या पारंपरिक आदिवासी नृत्य, गोंधळी नृत्य, वारकरी संप्रदाय दिंडी, पारंपरिक दवंडी, शिवकालीन मर्दानी खेळ, वासुदेव, पारंपरिक वाद्य, ढोल ताशा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे सुभेदार व मावळे यांचे शिवकालीन वेशभूषा यांनी आलेल्या सर्व शिवप्रेमींचे लक्ष वेधले. मोठ्या उत्साहात मुख्य जुने नाशिक शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने भव्य शाही पालखी मिरवणूक सोहळा शिवजयंती उत्सव उत्साहात पार पडला. या सोहळ्यासाठी समितीचे सर्व पदाधिकारी, सदस्य, कार्यकर्ते आणि परिसरातील नागरिक व आलेल्या सर्व शिवप्रेमींचे सहकार्य लाभले.